नमस्कार. अजित पवारांनी छगन भुजबळांना झापलं. बैठकीत नेमकं काय घडलं? अजित पवारांची छगन भुजबळांवर नाराजी. मराठा आरक्षणाच्या जी आरवरून घेतलेल्या भूमिकेवरून अजित पवारांनी झापलं. मराठ्यांच्या आठ जिल्ह्यांमध्ये नोंदणी शोधण्याबाबत सूचना. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यासमोरच नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. Ajit Pawar यांच्या उपस्थितीत मंगळवार रात्री राष्ट्रवादीच्या आमदाराची हॉटेल डायनाट येथे बैठक झाली. या बैठकीत अजित पवारांशी छगन भुजबळांचा समाचार घेतल्याचं पाहायला मिळालं. काही नेते विशिष्ट जातीबाबत टोकाची भूमिका घेत असल्याने त्यांच्या मतामुळे पक्षांचीही प्रतिमा मलिन होऊ लागली आहे, असं म्हणत अजित पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली. दरम्यान छगन भुजबळांनी आझाद मैदानात मराठा आरक्षणाच्या जी आरबाबत घेतलेल्या भूमिकेवरूनही नाराजी व्यक्त केल्याचे बोलले जात आहे. तसेच यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रत्येक जिल्ह्यात परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे युतीबाबत स्थानिक स्तरावर निर्णय घेण्याची मागणी या बैठकीत करण्यात आली. सध्या राज्याची आर्थिक स्थिती फार भक्कम नाही. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पॅकेज देण्यात आले आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही आरोप केले तरी सरकार आपलं काम करत आहे, असं जनतेला आवर्जून सांगा, अशा सूचनाही अजित पवारांनी यावेळेस दिल्या. निवडणुकांसाठी पुढच्या आठवड्यात जिल्हा अध्यक्षाच्या बैठका घेऊन चर्चा केली जाईल, असंही त्यांनी यावेळेस नमूद केलं. तसेच त्यांनी आमदारांसोबत संवाद साधला. सरकारकडून मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यांमध्ये नोंदणी शोधण्या शोधण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. मात्र मराठा आरक्षणासाठी काढण्यात आलेला जी आर दाबाखाली काढल्याचा आरोप उपस्थित झाला आहे. सरकारने ओबीसी समाजासाठी जी समिती निर्माण केली आहे त्याबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही. विशेष म्हणजे हा जी आर काढण्यापूर्वी हरकती नोटीस घेणे अपेक्षित होते, परंतु सरकारकडून ते देखील केले गेले नाही, असे छगन भुजबळांनी पत्राद्वारे नमूद केले आहे. पत्रात त्यांनी हा जी आर रद्द करण्याची मागणी सुद्धा केली आहे. भुजबळांचे म्हणणे आहे की जी आरमध्ये कुणबी मराठा आणि मराठा कुणबी असा उल्लेख असायला हवा होता, मात्र जी आरमध्ये फक्त मराठा समाज असा उल्लेख करण्यात आला आहे. एस ई बी सी कायद्यानुसार मराठा समाजाला आधीच दहा टक्के आरक्षण शैक्षणिक आणि आर्थिक मागास यासाठी दिले गेले आहे. मात्र छगन भुजबळांचे म्हणणे आहे की मराठा समाज सामाजिक मागास गटात मोडत नाही. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.